नमस्कार, मी विजयसिंह बाळासाहेब मोरे, बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझे द्राक्षाचे क्षेत्र आहे 10 एकर. त्याच्यातला हा एक प्लॉट आहे माझा 1.25 एकर. तर हा 17 ऑक्टोबर 2024मध्ये छाटलेला आहे. तर सदर ह्या प्लॉटचा एक प्रॉब्लेम असा होता की फ्लावरिंग स्टेजमध्ये डव जास्त पडल्यामुळं गळ भरपूर झालेली होती. पहिला माझा प्रॉब्लेम सांगतो की गळ जास्त झाल्यामुळं साखळी घड खूप होते. त्याच्यामुळं मला वाटायचं की ॲव्हरेज वगैरे किंवा फुगवण काय होती काय नाही. तर नंतर काय केलं मी, 80व्या दिवशी ज्यावेळेस मऊ पडायला सुरुवात होती त्यावेळेस SRV कंपनीचं बॉन्झर वन टाईम 10 लिटर दिलं 1.25 एकराला. तर आम्हाला जे साखळीगड झालते ते साखळीगड असे पूर्णपणे भरून आले आणि साईज एक नंबर, लस्टर, कलर आणि आता mummification तर कुठं नावच नाही. mummification एकही मनी कुठं दिसत नाही. आम्ही पूर्ण प्लॉट साहेबांना फिरून दाखवलेला आहे, तरी mummification वगैरे तसं काही नाही आहे. आणि माल सगळा असा कडक आलेला आहे आणि फुगवण म्हणचाल तर एक नंबर गच्चगड झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे साखळी घड सुद्धा गच्च झालेत, म्हणजे फुगवण एक नंबर झालेली आहे. तर SRV कंपनीचं बॉन्झर माझ्या तर म्हणण्याने 2 ॲप्लिकेशन द्यायला पाहिजे, एक तर 80 दिवसाला आणि दुसरं 110 दिवसाला, जेणेकरून आपण बेदाणीचा प्लॉट 135 140 दिवसाला उतरतो. तर त्याच्या 20 दिवस ते 22 दिवस आधी जर दिलं तर अजून वजनामध्ये वगैरे भरपूर फरक पडेल आणि कुठं जे मागासगड आहे त्याची फुगवण वगैरे जी कमी दिसती ते सुद्धा रेग्युलरला येऊन जाईल. तर एवढंच माझं म्हणणं आहे की बॉन्झर एक खूप छान आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी बिनधास्त याचा वापर करावा एवढीच माझी विनंती आहे. नमस्कार.